वरळी बीडीडी पुनर्विकास प्रकल्प सदनिका वितरण समारंभ वचनपूर्तीचा ऐतिहासिक सोहळा बीडीडी चाळ पुनर्विकास नव्या स्वप्नांचे नवे वास्तव जसा एखादा सुरवंट सुंदर फुलपाखरात रूपांतरित होतो तसाच अनुभव आज या ऐतिहासिक क्षणातून आपल्याला येतोय ते या दरम्यान मुंबई राज्याचे तत्कालीन राज्यपाल सर जॉर्ज लॉयड यांनी बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट म्हणजेच बी डीच्या माध्यमातून कामगारांसाठी या चाळी उभारल्या हो होत्या या चाळी म्हणजे मुंबईच्या सामाजिक सांस्कृतिक आर्थिक राजकीय जडणघडणीच्या प्रमुख साक्षीदार ठरल्या तब्बल दोन ते तीन पिढ्यांपासून एकशे साठ चौरस फुटांच्या खोल्यांमध्ये वास्तव्यास असलेल्या कुटुंबांचा आज त्यांच्या नव्या घराचा नव्या जीवनशैलीचा आरंभ होत आहे पीडीडी चाळ पुनर्विकास प्रकल्प अंतर्गत मुंबईतील वरळी नायगाव आणि एन एम जोशी मार्ग येथील सुमारे ब्याण्णव एकर जागेवर पसरलेल्या एकशे पंच्याण्णव जुन्या आणि मोडकळीस आलेल्या चाळींचा समावेश आहे या प्रकल्पाची व्याप्ती लक्षात घेता हा प्रकल्प नागरी पुनरुत्थानाचा आशियातील सर्वात मोठा प्रकल्प ठरतो बीडीडी पुनर्विकास प्रकल्प हा राज्य शासनाचा अत्यंत महत्वाकांक्षी प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी म्हाडाला सुकाणू अभिकरण म्हणून नेमण्यात आलं आहे बीडीडी पुनर्विकास प्रकल्पाचं भूमिपूजन माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न झालं होतं आज खरोखरच मला अतिशय मनपूर्वक आनंद होतोय की बीडीडी साईच्या पुनर्विकासाचं

वितरण सदनिकांचं करण्यात येणार आहे त्यामुळे आजचा दिवस हा त्यांच्या वचनपूर्तीचा साक्षात्कार ठरत आहे वरळीतील बावीस पूर्णांक चौदा हेक्टर जमिनीवर एकशे एकवीस चाळींमध्ये नऊ हजार सहाशे एकोणनव्वद भाडेकरू वास्तव्यास आहेत प्रत्येक पात्र लाभार्थ्याला शासनातर्फे टू एच के स्वरूपातील पाचशे चौरस फूट क्षेत्रफळाची अत्याधुनिक सदनिका विनामूल्य देण्यात येणार आहे तसंच या इमारतींच्या देखभालीची जबाबदारी पुढील वर्षांकरता मुंबई मंडळाकडे सोपवण्यात आली आहे ह्या बीडी साईमध्ये आम्ही तीन पिढ्या ह्या बीडी साईमध्ये आमच्या झालेल्या आहेत आणि हे करत असताना आज आम्ही नवीन घरामध्ये मोठ्या घरामध्ये जे माझ्या वडिलांचं स्वप्न होते की बीडी साईतून आपण नवीन घरामध्ये राहायला जाणार आहोत आणि त्याचा आम्हाला पुनर्वसन होत आहे आम्हाला त्याचा खूप आनंद आहे आम्ही सर्व आनंदी आहे सा, आहे आम्ही एरियात जात नमस्कार सर्वप्रथम म्हाडांचे आणि ताटावाल्यांचे खूप खूप आभार आम्हाला छान घर असं त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि म्हणजे शब्दात मांडू शकत नाहीत असं त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे बिरडी इथल्या रहिवाशांचं मोठ्या घराचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होण्यासाठी आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतोय या सदनिकांमध्ये वेट्रिफाईड टाईल्स ॲल्युमिनियम फ्रेमच्या खिडक्या ग्रॅनाइट ओटा ब्रँडेड प्लंबिंग फिटिंग तसंच अग्निरोधक यंत्रणा तीन पॅसेंजर लिफ्ट एक स्ट्रेचर लिफ्ट आणि फायर लिफ्ट यांसारख्या आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत या प्रकल्पात तळ अधिक चाळीस मजल्यांच्या अशा एकूण चौतीस पुनर्वसन इमारती बांधण्यात येत आहेत यामध्ये तळमजला अधिक सहा मजले पार्किंग साठी असून प्रत्येक सदनिका धारकाला पार्किंग ची सुविधा मिळणार आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून निर्माण होणाऱ्या छोट्या टाउनशिप मध्ये शाळा रुग्णालय व्यायामशाळा व्यापारी संकुल वसतिगृह आदी सारख्या सुविधांच्या उभारणीच देखील नियोजन करण्यात येत आहे पर्यावरण पूरकतेचा विचार करत मलनिस्सारण प्रकल्प सौर ऊर्जा प्रणाली पर्जन्य जलसंचयन व्यवस्था आणि इमारतींमध्ये भूकंपरोधक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे हा प्रकल्प म्हणजे केवळ इमारतींची नाही तर स्वप्नांची उभारणी आहे नव्या घराच्या चाव्यांसोबत येथील कुटुंबांना मिळाली आहे नव्या जीवनाची सुरुवात एक नव्या उज्ज्वल भविष्याकडे प्रवास म्हाडा तुमच्या घराचं स्वप्न साकार करणारी संस्था